नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे काही बीड जिल्ह्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे ह्याची माहिती आपण स्टेप बाय स्टेप आप आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक जिल्ह्याची माहिती सांगणार आहोत. त्या जिल्ह्यातील जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे आणि कधी घेऊन जायचं आहे हे त्याची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील माहिती सांगणार आहे, कोणत्या तालुक्यातील माहिती सांगणार आहे आणि त्यांना कोणत्या दिवशी हे गृहोपयोगी संच मिळणार आहेत हे आपण पुढं पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून साईडच्या दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण की अशाच प्रकारचे बांधकाम कामगाराच्या नवनवीन योजनेविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की बांधकाम कामगारांना कोणकोणते कागदपत्रे लागतात. तरी पण तुम्हाला या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तरी पण मित्रांनो तुम्हाला थोडक्यात सांगतो की तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे या ठिकाणी गृहोपयोगी संचाचा लाभ घेण्यासाठी तयार ठेवायचे आहेत. जर तुमची जर कागदपत्र तयार ठेवले नसतील तर या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात सांगतो, हे लक्षात ठेवा की तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत. तुम्हाला कधी पण गृहोपयोगी संच मिळू शकतो किंवा तुम्हाला कधीही या ठिकाणी याचा लाभ मिळू शकतो. पण त्यापूर्वी तुम्हाला जर सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संच जर लाभ घ्यायचा असेल त्यासाठी नोंदणी सक्रिय जीवित बांधकाम कामगाराकडे आधार कार्डाच्या दोन प्रती असायला हव्यात, नोंदणी पाय पावती असायला हवी, मंडळाचे ओळखपत्र असायला हवं, मागणी अर्ज आवश्यक आहेत आणि गृहोपयोगी स संचाचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आधार कार्डाची एक प्रत, नोंदणी पावती, मंडळाचे ओळखपत्र, मागणी अर्ज, हमीपत्र हे गरजेचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आणि त्यानंतर जे काही गृहोपयोगी संच आहे त्यासाठी तुम्हाला एकही रुपया द्यावा लागणार नाही, विनामूल्य आहे. जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांना या ठिकाणी आवश्यक कागदपत्रासह ठरवून दिलेल्या दिवशी उपस्थित राहून ते विनामूल्य जे गृहोपयोगी संच आहे ते घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, बरेच बांधकाम कामगारांना या ठिकाणी म गृहोपयोगी संचाचा लाभ भेटला होता, पण आता जे काही उर्वरित बांधकाम कामगार आहेत त्यांना या ठिकाणी गृहोपयोगी संचाचा लाभ देण्यात येत आहे. तर चला मित्रांनो, आपण आजच्या कोणत्या जिल्ह्यातली माहिती आपण पाहणार आहोत ते तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, व्हिडिओवरती पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि साईडच्या दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण की अशाच बांधकाम कामगाराच्या नवनवीन योजनाविषयी आपण माहिती पाहत राहतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे इथून पुढची माहिती तुम्हाला या ठिकाणी लवकर मिळत जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जे व्हिडिओ माहिती आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक पण करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पहा, आपल्याला गेलेल्या व्हिडिओला जे काही बीड जिल्ह्यातील माहिती दिली होती त्या व्हिडिओला भरपूर असा प्रतिसाद भेटलेला आहे.
प- भरपूर जणांनी कमेंट केलेले आहेत की सर आमच्या जिल्ह्यातली माहिती सांगा, आमच्या जिल्ह्यातली माहिती सांगा. पण मित्रांनो, मी काय सर्व जिल्ह्यातील एकाच व्हिडिओमध्ये माहिती काय सांगू शकत नाही, पण तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही जेवढा कमेंट करताल त्या कमेंटच्या आधारे मी तुम्हाला माहिती सांगू शकतो. आता ज्या पाठीमागच्या व्हिडिओला भरपूर जणांनी यवतमाळची माहिती सांगा सर, यवतमाळमध्ये कधी भेटणार आहेत गृहोपयोगी संच, बरेच जणांनी कमेंट केल्या होत्या. आपण पाठीमागचा व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओला बऱ्याच कामगारांनी या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये कधी गृहोपयोगी संच मिळणार आहे त्याची माहिती सांगा. त्यामुळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये यवतमाळ जिल्ह्यात गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे, कोणत्या वारी मिळणार आहे, कोणत्या तालुक्यांना कोणत्या वारी मिळणार आहेत ह्याची माहिती आपण स्टेप बाय स्टेप माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला जर यवतमाळ जिल्ह्यात गृहोपयोगी संच मिळाले असतील त्यांनी या ठिकाणी कमेंट करून सांगायचे आहे, ज्यांना मिळाले त्यांनी पण या ठिकाणी कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला नंतर मित्रांनो कोणत्या जिल्ह्याची माहिती पाहिजे आहे ते पण या ठिकाणी कमेंट करून विचारू शकता. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये गृहोपयोगी संच कधी वाटप सुरू होणार आहे? तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील गृहोपयोगी संच आज वाटप झालेले आहेत. आज जे आहेत जिल्ह्याभरातील जे काय यवतमाळ जिल्ह्यातील नोंदणीकृत जीवित सक्रिय बांधकाम कामगार होते त्यांना गृहोपयोगी संच एम I D सीमध्ये वाटप करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते आणि त्या ठिकाणी एम I D सीमध्ये गृहोपयोगी संच आज वाटप करण्यात बऱ्याच जण बांधकाम कामगाराला आले आहेत. तर बरेच बांधकाम कामगारसुद्धा या ठिकाणी रात्रीचे येऊन थांबलेले होते उपाशी, पण बऱ्याच बांधकाम कामगारांना या ठिकाणी तारांबळ उडाली, त्यांची बेजार झाली. पण मित्रांनो, जे काही बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांनी ऑफिसला फोन करायचे आहे. अगोदर ऑफिसला फोन करून कॉन्टॅक्ट करून की सर आम्हाला गृहोपयोगी संच कधी मिळणार आहे ह्याची माहिती तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही ऑफिसला सविस्तर माहिती दिली की मी सर अशा अशा तालुक्यातून बोलत आहे, अशा अशा गावातून बोलत आहे आणि मला गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यायचा आहे, माझं माझी नोंदणी ॲक्टिव्ह आहे, माझ्याकडे संपूर्ण कागदपत्र पण आहेत. तर बऱ्याच बांधकाम कामगारांनी या ठिकाणी तुम्ही सविस्तर तुमची माहिती देऊन तुम्ही तुमच्या ऑफिसला चौकशी करून तुम्ही या ठिकाणी तुमचं गाव, तुमचा पत्ता आणि तुमचा तालुका सांगू शकता. मी अशा अशा तालुक्यातून बोलत आहे, आम्हाला गृहोपयोगी संच कधी मिळतील हे तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, ही झाली यवतमाळ जिल्ह्यातील माहिती. पण तुम्हाला तुमच्या यवतमाळ जिल्ह्यातील काही तालुके आहेत तर त्यांना कोणत्या दिवशी हे गृहोपयोगी संच मिळणार आहे हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहू शकतो तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही यवतमाळ जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहेत तुम्ही तुमच्या ऑफिसला जे काय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं ऑफिस आहे त्या ऑफिसला या ठिकाणी जाऊन तुम्ही चौकशी करू शकता किंवा ऑफिसला तुम्ही जाऊन चौकशी करू शकता किंवा जर तुमच्याकडे तिथला जर कॉन्टॅक्ट नंबर असेल महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा तुमच्या जिल्ह्यावर जे ऑफिस आहे नोंदणीकृत बांधकाम कामगाराचं, तुम्ही ज्या ठिकाणी नोंदणी करता जाऊन त्या ऑफिसचं तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा जाऊन भेट घेऊन त्या ठिकाणी सर आम्हाला की गृहोपयोगी संच नाही मिळाला, आम्हाला कधी मिळेल हे चौकशी करा आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा तालुक्याला एखादा वार दिला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी वार सांगितला जाईल आणि त्या ठिकाणची जागा सांगितली जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या दिवशी जाऊन तुमचे जे कागदपत्र सोबत घेऊन तुम्ही त्या ठिकाणी त्याचा लाभ घेऊ शकता.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती नक्कीच आवडली असेल आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या ठिकाणी साईडच्या दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला ब-, माहिती आवडली असेल, तुम्हाला या ठिकाणी पुढं कोणत्या, अ, जिल्ह्याची माहिती पाहिजे आहे, कोणत्या कामगारांना कोणत्या जिल्ह्याची माहिती पाहिजे आहे, तुम्ही नक्कीच या ठिकाणी कमेंट करून विचारू शकता. गेलेल्या व्हिडिओला पण भरपूर असे कमेंट केलेले आहेत, ह्या व्हिडिओला तुम्ही पण भरपूर कमेंट करा आणि कोणत्या जिल्ह्यातली माहिती पाहिजे आहे त्यामुळे आपण पुढचा व्हिडिओ नक्कीच त्या जिल्ह्यासाठी घेऊन येऊया. कोणत्या जिल्ह्यासाठी तुम्हाला माहिती पाहिजे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही, अ, आत्ताच जो व्हिडिओ तुम्ही हा पाहिला तो यवतमाळ जिल्ह्यासाठी होता आणि ह्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ होता तो बीड जिल्ह्यासाठी होता. तर आपण स्टेप बाय स्टेप दोन जिल्ह्याची माहिती बघितली आहे. तर तिसरा जिल्हा कोणत्या आपण ब-, एक, अ, निवडणार आहोत, तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता आम्हाला, सर, अ, ह्या ह्या जिल्ह्यातली माहिती सांगा, नक्कीच आम्ही त्या व्हिडिओ, अ, जिल्ह्यातील माहिती सांगण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करू. तर या ठिकाणी तुम्ही ह्या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहू शकतात की किती गर्दी या ठिकाणी झालेली आहे, भरपूर गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि ह्या गर्दीतील बरेचसे कामगारांना या ठिकाणी, अ, गृहोपयोगी संच मिळाला असेल आणि गृहोपयोगी संच जो आहे तो बरंच, अ, म्हणजे, अ, भरपूर गर्दी झाल्यामुळं गर्दीमध्ये काही लोकांना या ठिकाणी परेशानी झेलावी लागली, बेजार झाले, पण, अ, गृहोपयोगी संच या ठिकाणी मिळालेला आहे बऱ्याच बांधकाम कामगारांना. तर या ठिकाणी हा व्हिडिओ जर यवतमाळ जिल्ह्यातील कोण पाहत असेल आणि त्यांना जर गृहोपयोगी संच मिळाला असेल तर नक्कीच त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे की सर आम्हाला गृहोपयोगी संच मिळाला आहे आणि आम्ही यवतमाळ जिल्ह्यातून ह्या, हा व्हिडिओ पाहत आहोत. आणि जे काही यवतमाळ जिल्ह्यातून पाहत आहेत आणि ज्यांना काही हा गृहोपयोगी संच मिळाला नाही त्यांनी पण या ठिकाणी कमेंट करून तुम्ही सांगू शकता की सर आम्ही यवतमाळ जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहोत आणि आम्हाला काही गृहोपयोगी संच मिळाला नाही. तर मित्रांनो, ही होती यवतमाळ जिल्ह्याची माहिती. तुम्हाला या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आम्ही एका जिल्ह्याची माहिती देऊत आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची माहिती पाहिजे ते पण कमेंट करून सांगू शकता. आणि तरी पण तुमच्यामध्ये मनामध्ये काही प्रश्न शंका असतील, काही ते तुमचे प्रश्न शंका आम्हाला नक्की तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. कमेंटमध्ये तुमचं त्या या ठिकाणी उत्तर दिलं जाईल आणि तुम्हाला त्या कमेंट तुम्ही तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच आम्ही या ठि-, कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला देऊ शकतो. तर मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्हाला माहिती आवडली असेल आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवी नक्कीच माहिती आवडण्यासारखी घेऊन येऊ, त्यामुळं चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून साईडच्या दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, थोडी पण तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यासाठी पाहिजे नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.